आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सामाजिक सुरक्षा क्षेत्रातल्या उत्कृष्ट कामगिरीसाठी दिला जाणारा इस्सा अर्थात आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटना पुरस्कार यंदा भारताला प्रदान करण्यात आला. मलेशियात क्वालालंपूर इथं केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी हा पुरस्कार स्वीकारला. हा पुरस्कार प्रत्येक भारतीयांच्या सामाजिक कल्याणासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांचं प्रतीक आहे, असं मांडवीय यांनी म्हण सांगितलं. देशातल्या डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधांमुळे देश समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत सामाजिक सुरक्षेचा लाभ पोहोचला, असंही ते म्हणालेत. भाषा ही संस्कृती जिवंत ठेवण्याचं माध्यम असून या सांस्कृतिक उत्थानात त्याचं महत्त्व मोठं असल्यानं स्वभाषा, मातृभाषा आणि इतर भाषा जगवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायला हवेत, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. अभिजात मराठी भाषा सन्मान दिवस आणि अभिजात मराठी भाषा सप्ताहाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. तातडीनं तक्रार दिल्यास सायबर फसवणुकीतले नुकसान टाळता येऊ शकतं. सायबर फसवणूक झाल्याचं लक्षात येताच एक नऊ तीन शून्य किंवा एक नऊ चार पाच या हेल्पलाईनवर संपर्क साधण्याचं आवाहनही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. सायबर जनजागृती महिन्याच्या उद्घाटन सोहळ्यावेळी ते बोलत होते. सांगलीच्या अखिल महाराष्ट्र नाट्य विद्यामंदिर समितीच्या विष्णुदास भावे पुरस्कार ख्यातनाम अभिनेत्री नीना कुलकर्णी हिला जाहीर झाला आहे. पंचवीस हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह, शाल आणि श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे, अशी माहिती समितीचे अध्यक्ष डॉक्टर शरद कराळे यांनी आज वार्ताहर परिषदेत दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षानुवर्षे रखडलेली अनुकंपा प्रकरणे मार्गी लावण्याच्या सूचना दिल्यानंतर आता ही प्रकर प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून उद्या पाच हजार एकशे सत्त्याऐंशी अनुकंपा उमेदवारांना शासकीय नोकरीची नियुक्तीपत्रे प्रदान केली जाणार आहेत. याचवेळी पाच हजार एकशे बावीस एम पी एस सीद्वारे नियुक्तांनाही प्रमाणपत्र दिले जाणार असून एकाच दिवशी दहा हजार तीनशे नऊ उमेदवार शासकीय नोकरीत दाखल होतील. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त दीक्षाभूमीवर आलेल्या हजारो बौद्ध अनुयायांकडून मोठ्या प्रमाणात पुस्तकांची खरेदी केली जात असून गेल्या तीन दिवसात सुमारे पाच कोटी रुपयांच्या पुस्तकांची विक्री झाली आहे. सवलतींच्या दरात पुस्तके मिळत असल्यानं पुस्तके खरेदी करण्यासाठी सर्वच बुक डेपोंमध्ये गर्दी दिसत आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.